नमस्कार, आज आपण बनवणार आहोत गावरान पद्धतीने अंड्याचे कालवण. त्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. आले, लसूण, कांदा बारीक चिरून घ्यायचे दोन, टोमॅटो एक बारीक चिरलेले, खोबऱ्याचा किस आणि कोथिंबीर. सर्वप्रथम मसाला तयार करण्यासाठी एक तवा घेऊन त्यावर कांदा भाजून घ्यायचा आहे. थोडेसे तेल टाकायचे त्यावर. कांदा लालसर होतपर्यंत चांगला परतून घ्यायचा. त्यानंतर लसूण पाकळ्या त्यामध्ये टाकायच्या. टोमॅटोसुद्धा त्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. कांदा टोमॅटो भाजून घेतल्यामुळे भाजीला चव छान येते. आता यामध्ये खोबऱ्याचा किस टाकायचा आहे. मसाला आपला आता परतत आलेला आहे, चांगला लालसर कलर दिसत आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हा सर्व मसाला काढून घ्यायचा आहे. थोडासा गार करायचा. यामध्ये आल्याचे तुकडे टाकायचे आहेत. मसाला वाटून घ्यायचा. त्यानंतर अंडी उकडून घ्यायची आहेत. अंडी उकडून गार झाली की सोलून ठेवायची. आता रस्सा बनवण्यासाठी सर्वप्रथम कढईमध्ये तेल गरम करायचे आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये हळद टाकायची. त्यानंतर कांदे लसूण मसाला, लाल तिखट. यात तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले कमी जास्त करू शकताय, तिखट किती खातात त्यानुसार. चिकन मसाला, तेलात सर्व परतून घ्यायचं. थोडीशी कोथिंबीर टाकायची, त्याने तरी छान येते. आता वाटून घेतलेला जो मसाला होता तो ॲड करायचा आहे यामध्ये. मसाल्याला तेल सुटेपर्यंत छानपैकी परतून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये मसाला हलवत राहायचा आहे, नाहीतर खाली लागू शकतो. भाजीला कलर छान येतो आणि चवही चांगली लागते. रस्सा तुम्हाला किती हवा आहे त्यानुसार पाणी ॲड करू शकता. एक उकळी काढून घ्यायची. त्यानंतर त्यामध्ये कोथिंबीर आणि मीठ टाकून घ्यायचे. तयार आहे आपला अंड्याचा रस्सा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.